चला कटफळ षटफळ शिरसुफळ पारवडी खडकी भिगवण मार्गे बारामती. चला लवकर, एक नंबर ड्रायव्हर, EC गाडी, डीजे गाडी, लवकर चला. सगळ्यांपेक्षा तिकीट एकदम स्वस्त मस्त. यायला पांडू, सकाळपासून धंद्याला बसलोय आपण, एक पण गिरायक नाही आणि इष्टी पण आली नाही. ज्या आयला गावातली माणसं मिली काय कुठं?
भैया, जाळ झाला ह्या इष्टीचा आणि ह्या उन्हाचा. सकाळी 7 वाजता तर पडले या डंगरेला घेऊन इथं, पण ह्या इष्टीचा पत्ता नाही. त्या इष्टीवाल्याचं सुद्धा तिकडं जाळ उद्या कुठंतरी जाऊन. म्हातार जर इथंच मेलं ना तर अख्खी जमीन माझ्या हातात निघून जाईल.
हा, मी लगेच मारा मोकळा होय ग. हा.
अहो आप्पा, किती वाजता आलोय आपण सकाळी, अजून इष्टी नाही आली. मी काय म्हणते, वडा बिडाप आलं तर जाऊ ना त्याच्यात.
येडे का खोळी तू? त्या वडापाला फुल तिकीट असतंय.
अहो आप्पा, अजून जर थोडा वेळ इथं थांबलो ना तर तुमचं फुल तिकीट इथंच निघून जाईल बघा.
म्हणजे मी काय येडा म्हणून त्या कचेरीत 100 हेलपाट घातल्यात का हाफ तिकिटाचा पास काढाय? हा, जाईन तरी एसटीनेच. हा.
अहो मी काय म्हणते, तुम्ही 4 पैसे भरा, बाकीचं उरलेलं मी भरते ना. हं?
येडे का काय तू? मी उगाच एवढं बोकडं शेरडा करड कोंबड्या दुसऱ्याच्या कोंबड्या खालच्या अंडी एकूण एकूण मग पैसे साचवल्या ते. असंच त्या काय वडापोल्याला द्यायला नाही साचवलं.
बरं तुम्ही नका भरू बाकीचं, अर्ध भरा तुम्ही तिकीट, मी बाकीचं भरते सगळे पैसे. पण त्या वडापात जाऊ, इथं काही खाल्लं सुद्धा नाही मी.
नको नको, ते आई घरी लय कडू असते ते, मला समजा माहिती आहे त्यांचं नखरं. सकाळ जर नाही तर 5 तास बसवली, जीव मारतेली पण हलायची नाही ती एका जागेवर.
आप्पा, तुमच्या आधी माझा जीव जायचा काय ते सांगतो नको नका. चला लवकर पटकन जाऊ वडापामध्ये, कुठं लवकर आप्पा.
अगं, थांब थांब, तू निमा भरती म्हणली ना?
हा, मी निम भरते, तुम्ही निम भरा.
बर.
काय करताय?
पैसे देतो तुला.
इतक्या या आणि म्हणल्यावर पटकन घाला असा हातून काढा पैसे.
अगं थांब जरा, आता म्हातारपणात उशीर लागत असतो, तुला कसं कळत नाही?
ह्या म्हाताऱ्याच्या नादी लागून अख्खं पैसे बी भरलेलं बरं. तास इथंच जायचं, ह्यांचा हात खावा जायचा आणि खावा पैसे निघायचं. निघाल का आता?
थांब जरा, हात निघत नाही कापडात ना.
हा बघू मी मोजते. चला तुम्ही लवकर, तिकडे वडाप थांबलाय, चला लवकर. हा, काठी घ्या काठी.
ओ मावशी, कुठे जायचंय?
हा यायचंय, दवाखान्यात जायचंय.
हा, चला की सोडतो मग. इष्टी येणार नाही, संप झाला इष्टीचा. चला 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 बसा, 2 मिनिटात गाडी हलवतो. बसा बसा, चला या.
आलो 2च मिनिटं.
आयला या म्हाताऱ्याने उठायलाच 5 मिनिटं घालवली, इथं याय तर तासच घालवायचे.
आप्पा जरा पटापट चला.
अगं पटापटा म्हणजे काय, आता मला चाला येत असतं का कना कना?
तोंडात कसं अवसाने बडा बडा करायला तसं पायात बी अवसान आणा.
माणसाचं तोंडातलं अवसान मरोस्तोर असत, पण पायातलं ना अंगातलं अवसान आधीच जाते, कळलं का तुला?
आयला या म्हाताऱ्याच्या किती उशीर झालं, हिथंच लंगडी खेळत या. ओ बाई, किती वेळ झाला म्हातारे एक पाऊल टाकायला 5 मिनिटं लावला राव आताच्या आता.
मग तुम्हाला कळायला नको का? तोंड घेऊन बघत बसला, एखादं म्हाताऱ्याला धरू लागतंय मला.
काय धरू लागतंय त्याच्या आईला? गाडी आता तिथं नेली असती तर ती परवडलं असतं.
आणायची ना, आम्हाला बी दवाखान्यात जायचं होतं लवकर.
वडा की म्हाताऱ्याला, तुम्ही पण काय बघा असं वडायचं.
अय, बाबा सोड म्हाताऱ्याला. आईच्या गावात. तुझा जाळ झाला तुझा म्हातारा तास झाला तिथं आलो होतं चलत चलत, आलं का परत माघारी?
आई आई घातली, आता 2 तास इथंच बसावं लागतंय. आणा तुमच्या पद्धतीनं.
तुमच्या पद्धतीने आणा. आप्पा पाय उचला आता.
ओ हातगाडा लवकर न्या तुमचाही, किती वेळ झाला इथं डागा डागा करतय म्हातार. चला चला बसा लवकर. तुझ्या आईला सकाळ दर पहिलं गिऱ्हाईक म्हणून काय बोला नाही, नाहीतर पांडू डायव्हर विचारा अख्ख्या तालुक्यात हा फेमस आहे. यायला ह्या म्हाताऱ्याच्या तिथून इथे यायला 1.5 तास लावला, ओढलं तर माग जातंय सारखा माग. म्हातारा माझा धंदा बसवीन पण गाडीत बसायचं नाही.
कडू हे तुझं बसवायची पद्धत आहे बरं जखमारीच्या.
आत्ता कसं बसलं? तुम्ही पण बसा का तुम्हाला देऊ लात?
राहू द्या माझी मी बस.
हा यायला ड्रायव्हरला कमी समजतात का? चला सातारा कोल्हापूर सोलापूर मार्गे.
एशीला वय जाय खाली, एशीला झक मार्या, एशीला एशी.
काय इशी तुझ्या बापाने ठेवला इशी असल्या गाडीत, इको गाडीत. हा गॅसवर गाडी चालवतो इशीला वर.
गाणी बिणी लाव जरा, माग बसवतो बरं मला.
आयुष्यपत लय उशीर झाला. आता हे तर शेवटचा इंटरव्ह्यू म्हणावं लागेल. आणि हे जर गेलं इंटरव्ह्यू तर नोकरी पण गेली आणि छोकरी पण गेली. आता कसं करायचं? एसटी तर गेलीच असेल 100%. हां, प्रायव्हेट गाडी आहे, त्यातूनच जातो.
या ए ए, पुढं कुठं, पुढं कुठं?
मग
माग बस, ती पुढं रिझर्व सीट असतं, जा माग बस जा. हा.
अरे म्हातारे की.
काय म्हातारा बोकांडी घ्यायचं व्हय, त्या शेजारी बस की. काय गाड्या, काय काय एक एक नमुना भेटत्यात.
ए यार, माझ्या शेजारी कशाला लावतोय? आला का तुझं काय गिन्यान गेलं काय?
काय झालं?
इथं लागलं की तोंडाला माझ्या थोतरी देत. हा काठीच घाली, उतर खाली.
अ ड्रायव्हर, आवर चला की राव लवकर.
काय मुका घ्यायचा आहे हो त्याचा, बसा की गप राव.
अरे मला जागा पुरत नाही.
मावशी सांगा की राव.
ओ चला लवकर जाऊन दे.
हा 2 मिनिटात हलवतो बाया, थांब जरा 2 मिनिटं जरा, गिरायका तर येऊ दे की. तिघांवरती मला परवडतं का? गॅस टाका, डिझेल टाका, गाडी सर्व्हिसिंग करा, तुमच्या तिघांवरती एवढा घरदार चालेल का माझं? येऊ दे अजून 2-4.
हो बाई, या म्हाताऱ्याला घ्या बरं पुढं.
का काय झालं?
रातची पात खाऊन येतो, वास द्यायला लागलाय मला.
आप्पा घरी कसं इथं असं कसं हो तुमचं?
घरी मोकळं वातावरण असतं, जरा कळत नाही. हे तर मला गोदमारल्यावर होतंय माग, मला पुढं बसून ते हवा बी लाग नाही, सगळं गरम लागतंय.
जावा पुढं.
उतर खाली तू.
या बाई, ए भैया तू बी ये पुढं, मी बसते माझी मी एकटी.
अयो.
इकडं कुठं पुढं?
अरे मग चाललोय की, थांब की जरा, गिन्यान गेलेल्या.
डायरेक्ट मसनात घेऊन जावा, कशाला इकडे तिकडे नेत आहे.
ए बाबा तुझं बसायचं काम कर की, तू कशाला सांगतो?
लकाच
आता कशी खिडकीत हवा यायला लागली.
तेवढा मोबाईल द्यावा माझा. हो ड्रायव्हर, चला की राव.
2 मिनिटात हलवतो, 2 मिनिटं थांबा फक्त.
हो.
असेच 2 मिनिटं, अर्धा तास झालं. एकतरी म्हातार वरनं गरम आपण खोय खोय करतोय.
अरे मला तर तास झाला आलेलो, ह्याला अर्धा तास झाला.
2 मिनिटात चला. खडकी रावणगाव भिगवण मार्गे बारामती, चला लवकर.
होय गाड्या, कवा ह्याचे 2 मिनिटं व्हायचे जखमा.
अहो माझा इंटरव्ह्यू आहे अहो. ए लई म्हातारे.
ए गारे कुरकुरे, गारे कुरकुरे, कोल्ड ड्रिंक, बिसलरी, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, कोका कोला, कुरकुरे कुरकुरे कुरकुरे. घ्यायचं का, घ्यायचं का, घ्यायचं का,
हा
घ्यायचं का? गारे कुरकुरे, गारे कुरकुरे, बिसलरी, पाणी बॉटल, कोका कोला, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
नका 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 नका, नाही नाही, हे चला जा तिकडे काल.
अरे जरा ए बाय दे, घ्यायचं का, घ्यायचं का?
अरे काय करतोय?
अ काकू घ्यायचं का, घ्यायचं का, घ्यायचं?
अरे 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 मुंडक गाय बनत दिसत तिकडे हो, तिकडलं तिकडून विचार यायचं बावळात. मुंडक काय तुझं काय पाडा?
ए गारे कुरकुरे, गारे कुरकुरे, गारे कुरकुरे. घ्यायचं का? पाणी बॉटल, पाणी बॉटल, थंडगार, थंडगार, थंडगार.
अहो नको भैया, नको आम्हाला नको.
हो ड्रायव्हर,
ए बाय घ्यायचं का?
गारे गार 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 प्यायचं का?
अरे तुझं तीनदा तुया.
गारे गार गार गार
काय गार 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 हा काय गार करतोय का?
गारे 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 गारे. वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये.
मी कवा पिले तुला पाच म्हणलं होतं काय? काय बन्या
असं असतं का? नाही नाही, बाटली संपवली. 20 रुपये द्या, 20 रुपये द्या.
हे माझ्याकडे नाहीत पैसे तर.
ए बाय, 20 रुपये दे. ए 20 रुपये दे बाय.
ए माझा म्हातारा ए बाई दे बरं पैसे.
20 रुपये द्या, 20 रुपये द्या, 20 रुपये द्या. 20 रुपये, 20 रुपये.
अरे नाही तर माझ्याकडे चल नाही घेत ना. अरे काय मी मागितली होती काय तुला? यायचं बाबा काय पाजलं कडून कोण असतो. लयच भारी टेस्ट होते गड्या पुढे. जाऊ दे फुकाटचं मेळ आहे गेलं. बघ आता कॉकटेल झाडून नुसतं डबल बारच सुटते ना बाबा आता.
ए ड्रायव्हर, अरे गाडी काढतो का नाही तू? यायचं म्हातारे.
ए पाणी बॉटल घ्यायची, पाणी बॉटल, पाणी बॉटल घ्यायची, पाणी बॉटल.
या ड्रायव्हरला जीव तोडला काय?
अ ड्रायव्हर, अहो चला की राव, माझा इंटरव्ह्यू म्हणे.
अहो जाऊ की, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटात काढतो गाडी. बसा.
अहो 2 मिनिटं म्हणता म्हणता राव 1 तास लावला राव तुम्ही.
अहो काय एक तास तुमच्या तिघांवर गाडी कुठं आलो? या का गिरायक आलं, सीट आली, भरली गाडी की लगेच नेऊ. 2 मिनिटात बसा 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 बसा, 2 मिनिटं पाहुणा राव, टेन्शन घेऊ नका तुम्ही. 5 वाजता इंटर.
हे म्हाताऱ्याला घ्या बरं माग आधी.
अहो बसू द्या, काय होतंय हो, होते.
अ बाई घ्या बरं माग यांना.
अहो बसू द्या म्हातारा, आधीच मरणाचा आजारी आहे.
बर घ्या ऍडजस्ट करून, काय होतं त्याला, घ्या बसा, 2 मिनिटात गाडी हलवतो. बसा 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 बसा, चला चला बारामती,
2 मिनिटं.
तुला कसं सातव्या महिन्यातच कळा मारायला लागले ग?
काय माहिती, लय दुखतंय पण.
चल चल आता.
हा.
आता एसटीची वाट बघून उपयोग नाही, आता प्रायव्हेट गाडी बघावं लागेल. चल
हा, दमानी चला की जरा, किती पटापटा चलताय.
चल चल, चल दिसती प्रायव्हेट गाडी, चल तिकडे.
हा.
चला चला बारामती बारामती. काय बारामतीला चालेल काय दवाखान्यात?
हा बारामतीला जायचं. हा
काय 10वा महिना चालू आहे काय?
हा सातव्या महिन्यातच कळा मारायला लागला तिला.
7 <laughs> 10वा महिना काय म्हैस बीएस आहे 10वा महिना लागाय. बरं बरं, काय नाही चेष्टा केली. बरं बसा, 2 मिनिटात नेतो. तुम्ही कोण ह्यांचे भाऊ का?
नवरा मी जा.
नवरा? काय आफ्रिकेला गेलता का कोळसा 2 दिवस बसला होता?
काही कसं बोलतोय, चल घेऊन आम्हाला बारामतीला.
नाही म्हणलं बायको एवढी गोरी, तुम्ही काय डांबराला खेटून आला काय? <laughs> बर बर, बसा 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 लवकर.
चल बस बस,
हो पुढं कुठं, माग बसा माग. हा माग बसा बसा, माग बसा, पुढे रिझर्व सीट आहे.
माग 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 चल माग.
हा 2 मिनिटात पोहोचवतो तुम्हाला, बसा चला, आपली गाडी लय फास्ट आहे.
2च मिनिटात गेले पाहिजे गाडी.
2च मिनिटात पाठवतो. काय म्हणायचं?
हो अहो चला की राव ड्रायव्हर.
आबा ह्या 2 मिनिटात थांब रे जरा, गाडी भरू दे की.
कशात 2 मिनिटं? 2 तास झाले बसलो इथं.
आला का 2 तासाचं काय सांगतो, 12 किलोमीटर जायचं, 6 तास झालं घरनं निघलो या. तुमच्या बापान नेलं तर का रे दवाखान्यात मला? चले दातीस का उंडक्या, चल पटकीने गाडी काढ.
ड्रायव्हर चला की बाई, ही म्हातारं हिथंच गचाकलं तर माझी जमीन जायची माझ्या हातून.
ए यार, 2 मिनिटं कधी झालं की लका, चल की, नाही तर उचलूनच आपडतो तुला.
अरे अजून पुढचं सीट मोकळं या, कसं तुमच्या 5 जणात माझं भागायचं? आम्ही मागं 2 जण लोंबकळून येतो आणि गाडीत अजून आतली भरली ना आणि बाहेरची भरायची. जरा 2 मिनिटं कळ काढ.
अजून 2 मिनिटं आहेच का?
किती बसवल्या बघत तुझं?
तशी माझ्या गाडीची कॅपॅसिटी 8 जणांची, पण मी 15 जण लोडिंग वर ऍडजस्ट करून भागवतो.
हा आणि होऊन ते पलटी, म्हणजे अजून 20 जण बसव.
पलटी बिलटी राव. ए मावशी, त्या म्हाताऱ्याचं तोंड दाब, गळा दाब.
नाकामध्ये नथनी तुझ्या हाय ग सोन्याची, नरनवेली तू पोर हाय ग कुणाची, तुझ्या नजर
जेवली का? हा सीट भरतोय बारामतीला होय. अजून 2-4 सीट भरली की येतो.
अग किती ग माग फिरू तुझ्या मैना,
2 मिनिटं, 2 मिनिटात पोहोचवतो, जरा बसा.
किती ग माग फिरू तुझ्या मैना.
आईला काय पाखरं आल्या तर आता मात्र गाडी हलवावं लागते काय की. बोला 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 मॅडम, कुठे जायचं तुम्हाला?
आम्हाला आहे ना बारामतीला जायचं.
अहो बारामतीला. अहो तुमच्यासाठीच गाडी उभा केली. <laughs> बारामतीला जाते ना गाडी डायरेक्ट कॉलेज. कुठं जिमला चालत का?
नाही नाही, आम्ही ब्युटी पार्लरला चाललोय.
मग आई ग, अहो तुम्ही एकतर एवढ्या सुंदर, अजून ब्युटी पार्लर जाऊन अजून सुंदर होणार. कशाला अवघ गावातली पोरं घायल करायला जाता तुम्ही राव.
काहीतरी.
आई ग. बरं ठीक आहे, बसा बसा बसा. 2 मिनिटात, एकाच मिनिटात निघू आपण. हा हा हा.
हा हा चाल, बरं झालं लवकर.
ए इकडं ना, इकडं ना, इकडं मागं कुठे बसता?
मग कुठं बसायचं?
अहो ते माग कसं आहे, ते हातग्याचे फुलं भरल्यात, तुम्ही गुलाबाचं फुल. हा बसा, तुमच्यासाठी स्पेशल पुढं जागा घेरपशी. तुम्ही बसा आधी, या या या. तू बारकी ना, म्हणजे कसं खिडकीच्या तोंडाला जरा हवा खा.
ड्रायव्हर, मी काय टोचत होतो का पुढे बसायला तुला?
काय अरे टोचतच होत तुझं, तू टोचतच होत. कशाला उगं पुढं त्या पोरींना बसू दे की, बस ना म्हाताऱ्यापाशी.
होय तुला फुलं पाहिजेत होय?
हा हा
ये की इकडून, तुला देतो फुलं चांगली गुलाबाची.
आईला म्हाताऱ्याकडे फुलं आहेत वाटतं.
हा पाहिजेत का तुला?
कसलीत फुलं? हा अरे अरे डांगरे, आईच्या गावात बराच्या भावात या.
हा अरे तुला फुलं पाहिजेत
आयो डांगरी, अरे सोड गुदमारलं वास. आयो अरे काय वडापाव खाऊन आला का शिळ?
मारलं मरायला ठेपलोय म्हणून तुला बसव म्हणलं, पुढं तर लागला वर रुबाब झाडाय.
अरे थांब थांब.
हो बाई, बघा घ्यावं.
ए ड्रायव्हर, चल ना बाबा, म्हाताऱ्याला लवकर दवाखान्यात न्यायचंय.
कोणत्या पार्लरला जाता हो मॅडम तुम्ही?
Magic touch parlour.
Magic touch. माझा टच बघायचा का? हा, म्हणजे माझ्या गाडीचा फील कसा आहे?
अहो दुखतोय, सांगा की ते ड्रायव्हरला जायला.
ए ड्रायव्हर, चल की लवकर, नाही जातो आम्ही इष्टीनं.
थांबा ना 2 मिनिटं राव, एक सीट भरलं की लगेच निघतो. काय काय करताय म्हातार्या?
चला आप्पा, इष्टी आली, उतरा लवकर.
हा, इष्टी आली, चला चला चला.
अरे अरे कुठं इष्टी आली नाही, बस आतमध्ये. ए चला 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 चला. ए कुठं इष्टी काय नाही, 2 मिनिटात लगेच पोहोचतो बारा.
ए, नको ए, नको, इष्टीने जाऊ, चल.
आली, उतरा इष्ट.
होय, म्हातार गेलं. हो बाई, म्हातार गेलं.
आप्पा, 5 एकर गेली माझी. आता या ड्रायव्हरचा जाळ झाला कुठेतरी नेऊन, गेली सगळी शेती निघून माझ्या हातून.
काय झालं?
डिलिव्हरी झाली.
हॅलो, काय जॉब गेला? ड्रायव्हर.
गाडीला लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, मामान मामीन प्रेमान निरूप धाडीला. लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला, लाडाचा पांडू गेलाय सासरवाडीला.